स्वातंत्र्यसेनानी संदीपान गायकवाड स्मृतिदिनानिमित्त स्वातंत्र्यसेनानी संदीपान दादा गायकवाड बहुउद्देशीय व संशोधन संस्था मोहोळ आणि रेड स्वास्तिक सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने मोहोळ येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोफत महाआरोग्य तपासणी व रोग निदान शिबिरामध्ये सुमारे सातशे एकोणचाळीस जणांनी त्याचा लाभ घेतला असून येणाऱ्या काळात दर महिन्याला सदर सदरील मोफत शिबिर सुरू ठेवण्यात येणार असून या माध्यमामधून शस्त्रक्रिया ही मोफत करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक डॉक्टर कौशिक गायकवाड यांनी दिली आहे. मोहोळ येथील स्वातंत्र्यसेनानी संदीपान गायकवाड सभागृहात भव्य मोफत महाआरोग्य तपासणी व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. प्रारंभी याचं उद्घाटन जिल्हा न्यायाधीश जयराज वढणे यांच्या हस्ते तर अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर सुहास व्यवहारे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. यावेळी doctor Kaushik Gaikwad, Ashok Gaikwad, Suresh Gaikwad, doctor Dilip Kade, doctor Nasir Khan, doctor Sunil Gaikwad, doctor Sachin Bhosale, उपाध्यक्ष प्रमोद डोके, नगरसेवक नगरसेवक तथा मोहोळ नागरी सहकारी पतसंस्थेचे व्यवस्थापक मुस्ताक शेख, आरोग्य ओपीडीचे सचिन शास्त्री आदी उपस्थित होते. या शिबिरामध्ये रेड स्वस्तिक सोसायटीचे Suresh Kote, doctor Ashok Khone, doctor Kranti Mahajan, doctor Mandar Patil, doctor Sunil Salve, doctor Achyut Narote यांनी सहभाग नोंदवत आरोग्य तपासणी करून उपचारही केले. या महाआरोग्य शिबिरात संयोजकामार्फत वेगवेगळ्या विभागामध्ये केलेल्या तपासणी शिबिरामध्ये हृदयरोग, कर्करोग, नेत्ररोग, अर्धांगवायू उपचार, न्यूरो, मेंदू, मणके, यकृत, किडनी, ब्रेनस्ट्रोक, स्त्रीरोग, कृत्रिम अंग प्रत्यारोपण तपासणी व उपचार, शस्त्रक्रियांसह B P, sugar, thyroid, E C G, रक्तांच्या सर्व चाचण्यांचंही विनामूल्य मार्गदर्शन करण्यात आलं. यासह विविध आजारांसाठी वेगवेगळ्या विभागामध्ये दिवसभर गरजू रुग्णांनी भेटी देऊन तपासणीही केली असून आवश्यकतेनुसार पुढील शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. या महाआरोग्य शिबिराचं नेटकं नियोजन चंद्रमौळी पतसंस्थेचे चेअरमन राजेश खफाले, चंद्रमौळी पतसंस्थेचे vice chairman Rakesh Deshmane, chamber of कॉमर्सचे अध्यक्ष नाना डोके, उपसरपंच विजय कोकाटे, वैभव गुंड, श्रीकांत गायकवाड, सुनील साठे, भाऊसाहेब गायकवाड, शैलेश गावडे आदी जणांनी केले.